गेल्या काही दिवसात राजकीय वर्तुळात स्वाती मालीवाल हे प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद kejriwal यांच्या निवासस्थानी आपच्या खासदार स्वाती मालीवाल यांच्याशी गैरवर्तन झाल्याचे आणि मारहाण झाल्याचे प्रकरण उघडकीस आले आहे. या प्रकरणात स्वाती मालीवाल यांनी delhi पोलिसांकडे लेखी तक्रार केली आहे. या सर्व घडामोडी संदर्भात वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया समोर येत आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ट्विट केले आहे. यात त्यांनी आपच्या विभव यांचे वर्तन चुकीचे असल्याचे म्हणले आहे. तसंच आपच्या कार्यकर्त्यांना इतर राजकीय पक्षांप्रमाणे न वागण्याचा सल्ला दिला आहे. या प्रकरणात आपने सुरुवातीलाच या घटनेसंदर्भात निषेध नोंदवला आहे. राष्ट्रीय महिला आयोगाने या प्रकरणात arvindkejriwal यांचे माजी सचिव विभव कुमार यांना समन्स पाठवले आहेत. तसेच विभव कुमार जर महिला आयोगासमोर हजर राहिले नाहीत तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट केले आहे. या घडामोडीमुळे सध्या दिल्लीतील राजकारण चांगलेच तापले आहे. भाजपने या पार्श्वभूमीवर kejriwal यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी केली आहे. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Swiftnlift Mediaला, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.